सांगून सांगून थकलो.
काय झालं?
नवी किटबॅग पाहिजे.
मग आधी कॅप्टनला सांग, नाही ऐकलं तर मॅनेजरला.
करेक्ट.
तर असंच आधी तक्रार बँकेकडे नोंदवा. तीस दिवसात उत्तर किंवा निवारण न झाल्यास सीएमएस पोर्टलवर तक्रार नोंदवा. तेव्हा आधी बँक, मग सीएमएस पोर्टल, नाहीतर तक्रार होईल नामंजूर. निघूया. घे, आली नवी किट बॅग.
आरबीआय सांगते.
आधी आपली बँक, मग आरबीआय ऑम्बुड्समन.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. मतदारांच्या यादीमधल्या कथित अनियमिततेचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडी आणि इतर विरोधी पक्षांनी काल मुंबईत महामोर्चा काढला. या मोर्चामध्ये काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असे महाविकास आघाडीचे पक्ष सहभागी झाले. लोकशाहीनं दिलेला अधिकार जतन करण्याची आज वेळ आली आहे, कारण संसदीय लोकशाहीवरचा जनतेचा विश्वास डळमळीत झाला आहे, असं ज्येष्ठ नेते शरद पवार यावेळी म्हणाले. राजकीय मतभेद असू शकतात, मात्र ते बाजूला ठेवत लोकशाही वाचवण्याचं आमचं कर्तव्य पूर्ण करण्याचा निर्धार करून आम्ही एकत्र आलो आहोत. लोकशाही आणि मतांचा अधिकार टिकवायचा असेल तर जनतेलाही एकत्र यावं लागेल, असं शरद पवार या मोर्चात म्हणाले. निवडणुका होऊ नयेत अशी आमची मागणी नाही, आम्हालाही निवडणुका हव्या आहेत, मात्र सदोष मतदार याद्या आणि मतचोरी करून जर आधीच निकाल ठरवून निवडणुका होणार असतील तर जनतेनं ठरवावं की त्यांना या निवडणुका हव्या आहेत का, असं उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. देशात लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत. निवडणूक आयोग भाजपाचा गुलाम असल्यासारखा वागत आहे, अशावेळी लोकशाहीसाठी जनतेनं जागृत व्हायला हवं, असं ते म्हणाले. मतचोरीचे सर्व पुरावे घेऊन आम्ही न्यायालयात जाणार आहोत, तिथे आम्हाला न्याय मिळेल अशी खात्री आहे, असं त्यांनी सांगितलं.
आमचं म्हणणं असं अजिबात नाही की आम्ही निवडणुका होऊच देणार नाही. आम्हाला निवडणुका पाहिजेत. आम्ही प्रामाणिकपणाने कायदेशीर मार्ग अवलंबतो आहोतच. येत्या काही दिवसात हे सगळे पुरावे घेऊन आपण न्यायालयात जाणार आहोत. बघू न्यायालयामध्ये तरी आपल्याला न्याय मिळतो की नाही याची सुद्धा परीक्षा होईल. पण आता मात्र आम्हाला न्याय पाहिजे. सगळे साक्षी पुरावे दिल्यानंतर आम्हाला आता न्याय मिळाला पाहिजे. आणि जर का त्या न्यायालयात न्याय मिळेल अशी आमची खात्री आहेच, पण नंतर जनतेचं न्यायालय या सगळ्या मतचोरांचं काय करायचं याचा निर्णय घ्यायला सक्षम आहे.
मतचोरी हा विषय दिल्लीपर्यंत पोहोचवण्यासाठी हा मोर्चा असल्याचं राज ठाकरे यावेळी म्हणाले. मतदार यादीत घोळ आहे आणि दुबार मतदान होतं असं सर्वच पक्षांचे नेते म्हणतात, मग याद्या निर्दोष करण्याचं काम का केलं जात नाही, यात लपवाछपवी का होते, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. जोपर्यंत सर्व मतदार याद्या निर्दोष होत नाहीत तोपर्यंत निवडणुका घेऊ नयेत या त्यांच्या मागणीचा त्यांनी पुनरुच्चार केला.
आहे की नाही नाही कोर्टाने सांगितलंय जानेवारीत निवडणुका घ्या. कशा घ्या, का घ्या, कोणाला आहे घाई? पाच वर्ष निवडणुका घेतल्या नाहीयेत, पाच वर्ष. अजून एक वर्ष गेलं तर काय फरक पडणार आहे? काय फरक पडतो? पाच वर्ष काही फरक नाही पडला, अजून एक वर्ष गेलं.
पण जी माणसं भरली आहेत आतमध्ये त्याचं काय करायचं? मग त्याच्यातल्या त्याच्यात निवडणुका आटपून घ्यायच्या आणि पुन्हा यश पदरी पाडायचं.
यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे जयंत नेते जयंत पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या नेत्या सुप्रिया सुळे तसंच जयंत पाटील यांच्यासह इतर नेते उपस्थित होते. महाविकास आघाडीच्या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून भाजपानं काल मुंबईत गिरगाव चौपाटी परिसरात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मूक आंदोलन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र पुन्हा एकदा अव्वल स्थानी येऊन वेगानं प्रगती करत आहे. मात्र महाराष्ट्राची ही प्रगती ज्यांना बघवत नाही असे लोक त्यामध्ये अडथळा आणण्यासाठी प्रयत्न करतात. महाविकास आघाडीचा मोर्चा म्हणजे तोच प्रयत्न आहे, अशी टीका चव्हाण यांनी यावेळी केली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना पुन्हा एकदा फेक नरेटिव्ह पसरवण्याचा महाविकास आघाडीचा हा कट आहे. राज्याच्या विकासात अडथळा आणण्यासाठी काही स्वयंसेवी संस्था कार्यरत आहेत, त्यांच्या प्रयत्नांना खतपाणी घालणारा, जनतेची दिशाभूल करणारा हा मोर्चा आहे, असा आरोप रवींद्र चव्हाण यांनी यावेळी केला.
महाराष्ट्रातील जनतेची दिशाभूल करणारा असा हा मोर्चा आहे. या मोर्चाला आपण सर्वांनी विरोधकांचा मोर्चा समजू नका. महाराष्ट्राला गतिमान करणं हे ज्या वेळेला महायुतीचं सरकार विचार करताय त्यावेळेला काही एनजीओ काही एनजीओ मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र असेल, देश असेल, या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फंडिंग करून या एनजीओच्या माध्यमातून अशा काही मंडळींना खत पाणी घालण्याचा प्रयत्न करतायत.
हा कट उधळून लावण्यासाठी भाजपाच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं झोकून देऊन काम करावं, असं आवाहनही त्यांनी केलं. मतदार आपल्याला का नाकारत आहेत याचं आत्मपरीक्षण करण्याऐवजी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या मोर्चातून केवळ असत्य मांडलं, अशी टीका भाजपाचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी यावेळी केली. विरोधकांच्या या दुटप्पी भूमिकेचं पितळ उघडं पाडण्यासाठीच हे मूक आंदोलन असल्याचं मंगलप्रभात लोढा यावेळी म्हणाले. मतदार याद्यांमध्ये घोळ असेल तर उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार करायला हवी, मात्र भाषणात खोटे आरोप करून जनतेचं लक्ष विचलित करण्याचा हा प्रयत्न आहे, असा आरोप भाजपाचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. ते काल चंद्रपूर इथं बातमीदारांशी बोलत होते. लोकसभेला जी मतदारांची यादी होती तीच आजही आहे. तिथे विजय मिळाला तर यादी चांगली आणि विधानसभेत पराभव झाल्यावर यादी वाईट, असं यांचं दुटप्पी वागणं आहे. केवळ पुढच्या पराभवाचं कारण तयार ठेवण्यासाठी हा मोर्चा असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला.
मग उद्धव ठाकरेंनी याची तक्रार कुठे केली पाहिजे? आपल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे केली पाहिजे. भाषणामध्ये खोटारडेपणा करून या ठिकाणी जनतेचं लक्ष विचलित करणे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो खोटारडेपणा केला तोच खोटारडेपणा करण्याचा हा प्रयत्न आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी जागा दाखवली आहे, त्यामुळे आता काही खोटारडेपणा चालणार नाही. ज्या मतदार यादीवर काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे एकतीस खासदार निवडून आले, त्याच मतदार यादीवर चंद्रपूरचा खासदार निवडून आला, सावलीमध्ये आता आपण आहोत इथला खासदार निवडून आला, तीच मतदार यादी आहे. जेव्हा काँग्रेस पार्टी आणि महाविकास आघाडी जिंकली तेव्हा यादी बरोबर होती, विधानसभेत पराभव झाला, यादी खराब झाली.
मतदार यादीत दुबार तिबार नावं असल्याचा आक्षेप भाजपानंही घेतला आहे. त्यासाठीच मतदार याद्या अद्ययावत व्हायला हव्यात अशी भाजपाचीही मागणी आहे. मात्र त्यासाठी रीतसर कार्यवाही व्हायला हवी असं बावनकुळे म्हणाले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते काल नागपूर इथं नागपूर स्किल सेंटरचं लोकार्पण झालं. हे केंद्र विदर्भातल्या लाखो युवकांच्या रोजगाराचं स्वप्न साकार करेल आणि विदर्भाच्या प्रगतीला गती देईल असं गडकरी यावेळी म्हणाले. ग्रामीण भागातल्या युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्याचं महत्त्व गडकरी यांनी यावेळी अधोरेखित केलं. तसंच स्मार्ट शहरांसोबत स्मार्ट गावंही व्हावीत अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. मिहानमध्ये आतापर्यंत एक लाख रोजगार निर्मिती झाल्याचं त्यांनी नमूद केलं. विदर्भात कोणत्या उद्योगांना कोणतं कौशल्य असलेल्या मनुष्यबळाची गरज आहे याचा अभ्यास करण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. हज यात्रेकरूंसाठी महत्त्वाचा निर्णय घेत केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयानं नवी मुंबईत नवं हज हाऊस बांधण्याचा निर्णय घेतला आहे. अल्पसंख्याक विभागाचे सचिव चंद्रशेखर कुमार यांनी काल खारघर इथल्या या प्रस्तावित हज हाऊसच्या जागेची पाहणी केली. तसंच अधिकाऱ्यांची बैठक घेऊन या इमारतीच्या आराखड्याविषयी चर्चाही केली. त्याशिवाय दोन हजार सव्वीस साठीच्या हज यात्रेच्या तयारीचा आढावाही त्यांनी घेतला. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगानं राज्यातल्या शाळांमध्ये त्रिभाषा धोरणासंदर्भात राज्यस्तरावर त्रिभाषा धोरण समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली कोल्हापूर इथं संवाद बैठक आयोजित करण्यात आली होती. जिल्हाधिकारी कार्यालयात काल झालेल्या या बैठकीत विविध घटकातल्या नागरिकांनी सहभाग घेत मोठ्या संख्येनं आपले अभिप्राय नोंदवले. हे सर्व अभिप्राय एकत्रित करून शासनाकडे सादर केले जाणार आहेत. जिल्ह्यातले भाषातज्ज्ञ, विचारवंत, मराठी भाषेशी संबंधित संस्थांचे प्रतिनिधी, शिक्षक संघटना, पालक यांच्याशी समितीनं संवाद साधला.
यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या वतीनं दिला जाणारा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार उडिया कवी हरप्रसाद दास यांना जाहीर झाला आहे. दोन हजार दहापासून सुरू झालेला हा पुरस्कार दरवर्षी अमराठी कवीला दिला जातो. रोख एक लाख रुपये, मानचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. एकोणसत्तरावं विदर्भ साहित्य संमेलन कालपासून यवतमाळ इथं सुरू झालं. दोन दिवस चालणाऱ्या या संमेलनाला काल ग्रंथदिंडीनं प्रारंभ झाला. लेखक होण्यापूर्वी उत्तम वाचक व्हा, तंत्रज्ञानाच्या युगातही वाचनाची सवय टिकवा असं आवाहन संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रमाकांत कोलते यांनी यावेळी केलं. वाचन संस्कार कायम राहिला तरच सुजाण पिढी घडेल हे लक्षात घेऊन शिक्षकांनी विद्यार्थ्यांवर तसे संस्कार करावेत असं त्यांनी नमूद केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा शुभेच्छा संदेश यावेळी वाचून दाखवण्यात आला. विदर्भ साहित्य संघ आणि ईश्वर देशमुख फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. अमरावती इथे तिसरं अखिल भारतीय आणि अडतीसावं महाराष्ट्र पक्षीमित्र संमेलन कालपासून सुरू झालं. मुख्यमंत्र्यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार प्रवीण परदेशी अध्यक्ष म्हणून दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून या संमेलनात सहभागी झाले. नैसर्गिक अधिवास नष्ट होत असल्यानं त्याचा फटका पक्ष्यांच्या विविधतेला बसला आहे असं सांगत पक्षी संवर्धनासाठी लोकसहभाग आणि जनजागृती आवश्यक असल्याचं ते म्हणाले. संमेलनाचं उद्घाटन राज्याचे प्रधान मुख्य वनसंरक्षक एम श्रीनिवास रेड्डी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संभाजीनगरचे डॉक्टर दिलीप यार्दी यांना पक्षीमित्र जीवन गौरव तर वाशिमच्या मिलिंद सावदेकर यांना पक्षी जनजागृती आणि प्रतीक चौधरी यांना पक्षी संशोधन पुरस्कारानं गौरवण्यात आलं. सांस्कृतिक बातम्यांमध्ये आणखी एक बातमी. सदुसष्टाव्या आकाशवाणी संगीत संमेलनाचं आज मुंबईत उद्घाटन होणार आहे. आकाशवाणी मुंबईच्या सभागृहात होणाऱ्या या कार्यक्रमाला सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि प्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित अरुण कशाळकर उपस्थित राहणार आहेत. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत गायक पद्मश्री पंडित व्यंकटेश कुमार आणि प्रसिद्ध भारूड कलाकार हमीद अमीन सय्यद आणि त्यांचं पथक आपली कला सादर करणार आहे. येत्या एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत देशभरातल्या चोवीस आकाशवाणी केंद्रांवर हिंदुस्थानी, कर्नाटक शैलीतलं शास्त्रीय संगीत तसंच सुगम आणि लोकसंगीत अशा विविध परंपरांमधले कलाकार आपली कला सादर करणार आहेत. जहाल नक्षलवादी भूपतीनं आपल्या साठ सहकाऱ्यांसह मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण केल्यानंतर नक्षलवादी संघटनेनं त्याला गद्दार ठरवत त्याच्यावर गंभीर आरोप केले होते. या आरोपांचं खंडन करणारा भूपतीचा व्हिडिओ संदेश गडचिरोली पोलिसांनी प्रसिद्ध केला आहे. या संदेशात आपल्यावरचे आरोप निराधार असल्याचं सांगत भूपतीनं शस्त्र सोडून आत्मसमर्पण करण्याचं आवाहन आपल्या माजी सहकाऱ्यांना केलं आहे.
आप तमाम लोग हथियारबंद संघर्ष पर हम आगे नहीं बढ़ेंगे कर करके हम जो समझे हैं आपके सामने रख रहे हैं, इस पर आप लोग भी निर्णय लेकर हथियार छोड़कर जनता के बीच में आकर काम करने के लिए मैं विनती कर रहा हूं।
फलटणच्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी विशेष तपास पथकाची नेमणूक करण्यात आली आहे. राज्य राखीव पोलीस दलाच्या समादेशक तेजस्वी सातपुते यांची नेमणूक विशेष पोलीस महानिरीक्षक मनोज गुप्ता यांनी केली. तेजस्वी सातपुते यांनी काल फलटण इथं जाऊन या प्रकरणाची माहिती घेतली. हैदराबाद इथं सुरू असलेल्या इंडिया जॉय दोन हजार पंचवीस या परिषदेत माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांनी काल वेव्ज बाजार या उपक्रमाचं उद्घाटन केलं. वेव्ज बाजारमुळे माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रातल्या सर्व घटकांना लाभ मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. भारतात असलेल्या कलेला व्यावसायिक मंच उपलब्ध करून देत त्या मंचावर विक्रेते आणि खरेदीदार यांना एकत्र आणण्याचं काम वेव्जनं केलं आहे असं जाजू म्हणाले. ओ टी टी खरेदीदार इथे मोठ्या संख्येनं येतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. राज्यभरातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. तेव्हा पाहायला विसरू नका साप्ताहिक महाराष्ट्र, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका, दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
आता क्रीडावृत्त. भारताचा ग्रँडस्लॅम विजेता टेनिसपटू रोहन बोपण्णानं काल व्यावसायिक टेनिसमधून निवृत्ती घेण्याची घोषणा केली. आपल्या कारकिर्दीतला शेवटचा सामना तो पॅरिस मास्टर्समध्ये खेळला होता. त्यानं आपल्या कारकिर्दीत दोन हजार सतरा साली फ्रेंच खुल्या स्पर्धेत मिश्र दुहेरीचं तर दोन हजार चोवीसमध्ये ऑस्ट्रेलियन खुल्या स्पर्धेत पुरुष दुहेरीचं अशी दोन ग्रँडस्लॅम विजेतेपदं पटकावली. आपल्या वीस वर्षांच्या कारकिर्दीत त्यानं चार ग्रँडस्लॅमच्या अंतिम फेरीपर्यंत मजल मारली. त्यात दोन पुरुष दुहेरी तर दोन मिश्र दुहेरींचा समावेश होता.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त देशभरात ठिकठिकाणी राष्ट्रीय एकता दौडचं आयोजन केलं जात आहे. या अंतर्गत पुण्यात आज सकाळी पुणे रन फॉर युनिटी या महामॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी हिरवा झेंडा दाखवून या महामॅरेथॉनला रवाना केलं. केंद्रीय क्रीडा आणि युवा व्यवहार मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी काल मुंबईत राष्ट्रीय तंदुरुस्ती आणि निरामयता परिषदेत युवकांशी संवाद साधला. यावेळी क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे, क्रीडा सचिव आणि विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. विकसित देश घडवण्यासाठी निरोगी समाजाची नितांत आवश्यकता असून त्यासाठी तंदुरुस्ती आणि व्यायामावर लक्ष द्यायला हवं, असं मांडवीय यावेळी म्हणाले. यासाठी सुदृढ शरीर ही लोकचळवळ बनवली जावी, असं त्यांनी सांगितलं. आपण स्वतः संसदेत जाण्यासाठी सायकलचा वापर करतो असं सांगत दैनंदिन जीवनात सुदृढ राहण्यासाठी छोटे छोटे बदल करण्याचं आवाहन त्यांनी केलं. तंदुरुस्तीची ही चळवळ प्रत्येक घरात पोहोचवण्याचं आमचं उद्दिष्ट आहे, असं रक्षा खडसे यावेळी म्हणाल्या. चित्रपट निर्माते रोहित शेट्टी, सायना नेहवाल, हरभजन सिंग या खेळाडूंसह अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमात आपले विचार मांडले. महिला एकदिवसीय क्रिकेट विश्वचषकाचा अंतिम सामना आज भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात नवी मुंबईत डी वाय पाटील स्टेडियमवर रंगणार आहे. भारतानं उपांत्य फेरीत ऑस्ट्रेलियावर शानदार विजय मिळवत अंतिम फेरीत धडक मारली, तर दक्षिण आफ्रिकेनं इंग्लंडचा पराभव करत अंतिम फेरीत प्रवेश केला. भारत आणि दक्षिण आफ्रिका या दोन्ही संघांना अद्यापही महिला विश्वचषकाचं विजेतेपद मिळालेलं नाही. त्यामुळे आजच्या सामन्यानंतर महिला क्रिकेटला नवा विश्वविजेता मिळणार आहे. भारत यापूर्वी दोन हजार पाच आणि दोन हजार सतरामध्ये विश्वचषकाच्या अंतिम फेरीत पोहोचला होता. मात्र दोन हजार पाचमध्ये ऑस्ट्रेलियाकडून तर दोन हजार सतरामध्ये इंग्लंडकडून भारताला पराभव स्वीकारावा लागला होता. आजच्या सामन्याची उत्कंठा क्रीडा रसिकांना अमाप आहे. हवामान. मुंबईत अनेक ठिकाणी पहाटेपासून जोरदार सरी पडत आहेत. धुळे शहरातही काल रात्री पाऊस झाला. पावसामुळे सखल भागात पाणी साचलं होतं. रत्नागिरी, सांगली आणि पुण्यातही काल पाऊस झाला. येत्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हलका पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. कार्तिकी एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शासकीय महापूजा. बळीराजावरचं महाराष्ट्रावरचं अरिष्ट दूर करण्याचं शिंदे यांचं विठुरायाला साकडं. इस्रो आज C M S zero three या आतापर्यंतच्या सर्वात अवजड दूरसंचार उपग्रहाचं करणार प्रक्षेपण.
मतदार यादीतल्या कथित घोळाविरोधात महाविकास आघाडीचा मुंबईत मोर्चा. लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी सर्व पक्षांची एकजूट झाल्याचं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी व्यक्त केलं मत. मतदार याद्यांमध्ये सुधारणा करण्याच्या मागणीसाठी न्यायालयात जाणार उद्धव ठाकरे, तर याद्या निर्दोष होईपर्यंत निवडणुका न घेण्याच्या मागणीचा राज ठाकरे यांचा पुनरुच्चार. महाविकास आघाडीच्या मोर्चाला भाजपाचं मूक आंदोलनानं प्रत्युत्तर. निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचा महाविकास आघाडीचा कट, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा आरोप. मतदार यादीतल्या घोळाबद्दल आयोगाकडे तक्रार न करता मोर्चातून जनतेची दिशाभूल करण्याचा महाविकास आघाडीचा प्रयत्न, पराभवाची कारणं तयार ठेवण्यासाठी मोर्चा काढल्याचा बावनकुळे यांचा आरोप. जीएसटी दरकपातीनंतरही ऑक्टोबर महिन्यात जीएसटी संकलनात साडेचार टक्क्यांपेक्षा अधिक वाढ. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम फेरीत अजिंक्यपदासाठी आज भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी अकरा वाजता पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.